श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता येत्या दहा जून रोजी मंगळवारी आलेली आहे वटपौर्णिमा. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी आणि आपल्या पतीच्या कल्याणासाठी प्रत्येक महिला ही वटपौर्णिमेचं व्रत करत असते. वटपौर्णिमा हा प्रत्येक सवाष्ण स्त्रियांचा अत्यंत महत्त्वाचा आणि खास असा सण आहे. वटपौर्णिमेला प्रत्येक महिला ही वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करत असते. पण बऱ्याच वेळेला वटपौर्णिमेचा हा सण आला की त्याच वेळेस आपल्या घरामध्ये सुतक येत असतं किंवा आपला मासिक धर्म हा येत असतो किंवा मग आपल्या घरामध्ये गर्भवती स्त्री असते. तर मग अशा वेळेस त्या गर्भवती स्त्रीला असा प्रश्न पडतो की मी वटपौर्णिमेची ही पूजा आणि उपवास करू शकते की नाही, असा प्रश्न त्या महिलेला पडत असतो. किंवा मग अशी स्त्री उपवास करू शकते तर तिने हा उपवास कसा करायचा आहे आणि वडाची पूजा जर ती करू शकत असेल तर तिने ही वडाची पूजा कशी करायची आहे. किंवा मग कधीकधी वटपौर्णिमेच्या वेळेसच आपल्या घरामध्ये सुतक येत असतं तर मग अशा वेळेस आपण काय करायचं आहे, किंवा मग वटपौर्णिमेच्या वेळेसच मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस आपण काय करायचं आहे. तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरंही नक्कीच मिळतील. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्वात आधी जाणून घेऊया की जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, अशा महिलांनी उपवास हा कसा करायचा आहे आणि वडाच्या झाडाची पूजा ही कशा पद्धतीने करायची आहे, हेच सर्वात आधी आपण जाणून घेऊया. तर अशा प्रेग्नंट महिलांनी सर्वात आधी आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे, कारण त्यांच्या आतमध्ये एका छोट्या जीवाची वाढ होत असते. त्यामुळे आपण आपली तब्येत ही सर्वात आधी लक्षात घ्यायची आहे आणि मग हा उपवास करायचा आहे. आणि यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच आणि जर तुम्हाला हा उपवास करणं शक्य असेल तरच हा उपवास तुम्ही करायचा आहे. आणि जर तुम्हाला डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलेला असेल, तुमच्या तब्येतीची जास्त काळजी घेण्याची तुम्हाला जर गरज असेल आणि प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्हाला उपवास झेपत नसेल तर मग तुम्ही हा उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. पण जर प्रेग्नंट असतानासुद्धा तुम्ही जर फलाहार करून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हा उपवास करू शकत असाल तर तुम्ही हा उपवास केला तरीसुद्धा चालेल. पण हा उपवास करताना सर्वात आधी तुम्हाला तुमची स्वतःची आणि तुमच्या बाळाची काळजी घ्यायची आहे. ही गोष्ट लक्षात घेऊनच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही उपवास करायचा आहे. आणि जर प्रेग्नंट असताना तुम्हाला बेड रेस्ट सांगितला असेल आणि अशा वेळेस तुम्ही घराबाहेर जाऊन पूजा करू शकत नसाल तर मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, तर अगदी साधं सोपं आहे. वटपौर्णिमेचा हा उपवास आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो आणि म्हणूनच जर तुम्हाला पूजा करायला जाता येत नसेल तर मग तुम्ही तुमच्या पतीलाच औक्षण करायचं आहे आणि तुमच्या पतीला तुम्ही नमस्कार करायचा आहे.
कारण हा उपवास आपण आपल्या पतीसाठीच करत असतो. तर या पद्धतीनं तुम्ही वटपौर्णिमा ही साजरी करू शकतात आणि असं केल्याने तुम्हाला काहीही त्राससुद्धा होणार नाही. त्याचप्रमाणे जी महिला सहा महिन्यांपर्यंतची प्रेग्नंट आहे, म्हणजेच अशा महिलेला सहावा महिना हा जोपर्यंत सुरू आहे, सहा महिन्यांच्या अगोदर तुम्ही वडाच्या झाडाची पूजाही करू शकता. पण ज्या गर्भवती स्त्रियांना सहा महिने हे होऊन गेले असतील आणि सातवा महिना हा सुरू झालेला असेल तर सहा महिन्यांच्या नंतर आपण वडाची पूजाही करू शकत नाही. ज्या गर्भवती महिलांना सातवा महिना सुरू आहे तर अशा महिला कोणतीच पूजाही करू शकत नाही. आणि म्हणूनच ज्या महिलांना सातवा महिना सुरू आहे तर त्या महिलांनी वडाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची नाहीये. पण जर तुम्हाला सहा महिन्याच्या अगोदरचा महिना सुरू असेल तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. पण जर तुम्हाला सातवा महिना हा सुरू झाला असेल तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजाही करायची नाहीये. पण मग तुम्ही उपवास करू शकतात का? तर यासाठी मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यानंतरच उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वटपौर्णिमेचा उपवास करण्याची पद्धत ही सुद्धा वेगवेगळी आहे. आणि त्यातलीच एक पद्धत म्हणजे जोपर्यंत वडाच्या झाडाची पूजाही केली जात नाही तोपर्यंत काहीही खाल्लं जात नाही, तोपर्यंत उपवास हा धरला जातो. आणि जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करून आपण घरी येतो तर त्यानंतर वटपौर्णिमेचा उपवास हा सोडला जातो. आपण जो काही स्वयंपाक केलेला असेल तर तो खाल्ला जातो आणि वटपौर्णिमेचा उपवास हा सोडला जात असतो. तर याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी या पद्धतीने वटपौर्णिमेचा उपवास हा केला जात असतो. आणि त्याचप्रमाणे दुसरी पद्धत म्हणजे बऱ्याच ठिकाणी दिवसभर वटपौर्णिमेचा उपवास हा धरला जात असतो आणि संध्याकाळी ज्यावेळेस चंद्रोदय होत असतो तर त्यावेळेस चंद्रदर्शन करून हा उपवास सोडला जात असतो. तर या पद्धतीने काही ठिकाणी उपवास हा केला जात असतो. ही पद्धत जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पद्धतीने उपवास करू शकता. आणि तसंच वटपौर्णिमेचा उपवास करण्याची तिसरी पद्धत म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर काहीही खाल्लं जात नाही. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून एखादा गोड पदार्थ हा बनवून त्यावर उपवास सोडला जात असतो. तर अशा पद्धतीने सुद्धा काही ठिकाणी उपवास हा केला जात असतो. तर यापैकी ज्या पद्धतीने तुमच्या भागामध्ये उपवास हा केला जात असेल तर त्या पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास हा करायचा आहे आणि हा उपवास करताना सुद्धा तुम्हाला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला हा घ्यायचा आहे. आणि आता दुसरी गोष्ट येते ती म्हणजे जर तुम्हाला वटपौर्णिमेच्या वेळेस सुतक असेल तर मग तुम्ही काय करायचं आहे. तर जर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सुतक आलं असेल तर मग तुम्ही अशा परिस्थितीमध्ये घरातील कोणत्याही स्त्रीने वटपौर्णिमेची पूजाही करायची नाहीये, कारण सुतक काळामध्ये आपण साधी देवपूजासुद्धा करत नाही, त्यामुळे वडाच्या झाडाची पूजासुद्धा आपल्याला या दिवशी करायची नाहीये. पण मग तुम्ही सुतक असताना उपवास करू शकतात का? तर बऱ्याच ठिकाणी सुतक असताना सुद्धा उपवास हा केला जात असतो, पण पूजा केली जात नाही. तर मग तुमच्याकडे जर पूजा न करता सुद्धा सुतक काळामध्ये उपवास केला जात असेल तर मग तुम्ही हा उपवास करू शकता. पण बऱ्याच ठिकाणी सुतक आहे म्हणून हा उपवाससुद्धा करत नाहीत, कारण वटपौर्णिमेचा सण हा सवाष्ण स्त्रियांचा सण आहे, शुभ कार्य आहे, शुभ सण आहे. त्यामुळे सुतक काळामध्ये काही ठिकाणी हा उपवाससुद्धा करत नाहीत. काही ठिकाणी सुतक काळामध्ये केलेला उपवास हा लागू पडत नाही असं सुद्धा म्हटलं जात असतं, त्यामुळे हा उपवास काही ठिकाणी केला जात नाही. तर मग तुमच्या भागामध्ये तुमच्या घरी जी काही पद्धत असेल, जो काही रीतिरिवाज असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि यामध्ये तिसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशीच मासिक धर्म आला तर मग तुम्ही काय करायचं आहे? तर मग तुम्ही अशा परिस्थितीमध्ये उपवास करू शकतात, पण वडाच्या झाडाची पूजाही करू शकत नाही. आणि जर मासिक धर्माचा तुमचा चौथा दिवस असेल तरीसुद्धा तुम्ही वडाच्या झाडाची पूजाही करू शकत नाही. आणि जर पाचवा दिवस असेल तर मग तुम्ही अशा वेळेस आपले केस धुवून वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. पण जर मासिक धर्माचे पहिले चार दिवस असतील तर तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, पण कुठल्याही प्रकारे तुम्हाला वडाच्या झाडाची पूजाही करायची नाही आहे. आणि या दिवसांमध्ये सुद्धा उपवास करताना तुमच्या भागामध्ये तुमच्या घरी ज्या पद्धतीने उपवास केला जात असेल त्या पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. तर याप्रमाणे गर्भवती महिलांनी वटपौर्णिमा ही कशी साजरी करायची आहे आणि जर वटपौर्णिमेच्या वेळेस सुतक आणि मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस अशा महिलांनी काय करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.